ची निवडणूक लागली, खरं तर अ, सगळीकडे प्रचाराची धामधूम सुरू आहे, मात्र अपक्ष उमेदवार चिंतेत आहेत. नेमकं काय कारण आहे आपण त्यांनाच विचारूया. अण्णा, काय सांगाल, तुम्ही अपक्ष उमेदवार आहे, नेमकं काय तुम्ही चिंतेत आहे, काय आहे?
अडचण अशी आहे की ज्या वेळेला पडताळणी झाली अर्जाची आणि छाननी झाली, त्याच्यानंतर खरं तर ज्यांना पक्षाची उमेदवारी मिळाली त्यांनी पहिल्या दिवसापासून प्रचार चिन्हावर सुरू केला. अपक्षांची अडचण एवढी मोठी झाली की त्यांना सव्वीस तारखेला चिन्ह मिळणार. सव्वीस तारखेला चिन्ह मिळाल्यानंतर ते लोकांना पोचवायला फक्त चारच दिवस आहेत. म्हणजे माझ्यासारखा नगराध्यक्ष पदाला उमेदवार जो उभा आहे त्यांना संपूर्ण साताऱ्यात ते चिन्ह कधी पोचवायचं, त्याला यंत्रणा कशी राबवायची, म्हणजे राजकीय पक्षांनी अपक्षांचा दिलेला हा बळी आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की जे तुमचा निवडणूक आयोग आहे त्या निवडणूक आयोगालाच मॅनेज करून केलेलं हे षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र साताऱ्यापुरतं मर्यादित नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे. कुठंतरी हे थांबलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांची जाण असलेली नेतृत्व पुढे आली पाहिजेत. फक्त पैसा पक्षाच्या त्या त्याच उमेदवारांना उमेदवारी देऊन जर अशा पद्धतीनं तुम्ही जर चार दिवसात प्रचार करायला सांगणार असाल तर लोकांपर्यंत हे मतदार पोचू म्हणजे उमेदवार पोचू शकत नाहीत आणि त्याच्यामुळं फार मोठा घोटाळा निर्माण होतोय. अडीअडचणींना सो सामोरं जावं लागतंय, अनेक समस्यांना सामोरं लागतं. आता तुम्हाला जर सव्वीस तारखेला तुम्ही जर आम्हाला चिन्ह दिलं अकरा बारा वाजता एक वाजता, तर त्याचे पुन्हा त्याची आम्ही तपासणी करून घ्यायची. म्हणजे चार रिक्षा जर प्रचाराला लावायच्या झाल्या तर त्याची आर टी ओ तपासणी करून घ्यायची, त्या चिन्हाची तपासणी करून घ्यायची, त्याचे इतर ज्या पोलिसांची परवानगी घ्यायची. हा सगळ्या प्रक्रियेला दोन दिवस लागतील. म्हणजे शेवटच्या दोन दिवसात तुम्ही प्रचार करायचा आणि तीस तारखेला तुम्ही प्रचार थांबवायचा, हे अपक्षांच्यावर झालेला अन्याय आहे आणि हा दूर झाला पाहिजे. एवढीच माफक अपेक्षा आहे की अपक्षांसाठी वेगळं काहीतरी दाखवून ह्या जो लोकशाहीचा गळा आहे तो घोटण्याचा कार्यक्रम सगळ्या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे.
कुठेतरी अपक्षांची धास्ती दिसते आणि अ, हा जो अन्याय होतोय तो कस कुणामुळे होतोय?
हा, महाराष्ट्रात जर तुम्ही बघितलं तर सगळीकडेच तुम्हाला बंडखोरी पाहायला मिळेल. म्हणजे साताऱ्यात एका ठिकाणी बंडखोरी असं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ही बंडखोरी आहे. आणि या बंडखोरांना थोपवायचं कसं, तर कुठेतरी चाप कसा लावायचा, तर ही पद्धतीने अवलंबले आहे. त्यामुळं हा लोकशाहीला गळा घोटण्याचाच धंदा निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांनी काढला.
नक्कीच या ठिकाणी अण्णांनी सांगितलंय की कुठंतरी अ, सत्ताधाऱ्यांनी धास्ती घेतली आहे आणि त्या पद्धतीनंच निवडणूक आयोग मॅनेज होऊन या ठिकाणी या अपक्ष उमेदवारांना अद्याप चिन्ह वाटप झालं नाही. महेश पवार, सातारा.